भक्तांनो, आपली पुन्हा भेट होणार आहे आपल्याच भागामध्ये. आपण पुन्हा येणार आहोत शुक्रवार अकरा एप्रिलला. तर सुरजजी सुभाजी जाधव परिवार, सुरजजी सुभाजी जाधव परिवार, तोफखाना तरुण मंडळ, सुराणा बिल्डिंग, माळ्याची चावडी, भराड गल्ली. पुन्हा आपली भेट होणार आहे. प्रिय भक्तांनो, भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. हे बघा पुढे गेले, खाली बस यायलाच पाहिजे ना पुढे. या क्या बात आहे, जोरदार टाळी भक्तांसाठी. श्री सुरजजी सुभाजी जाधव परिवार. प्रिय भक्तांनो, पुन्हा आपली भेट होणार आहे शुक्रवार अकरा तारखेला. तर त्यांचा पत्ता आपल्याला माहीतच आहे, तोफखाना तरुण मंडळ, सुराणा बिल्डिंग, माळ्याची चावडी, भराड गल्ली. तर प्रिय भक्तांनो, आवर्जून आपण त्या ठिकाणी भेट द्यायची. आणि उद्या पण विसरू नका बरं का, उद्या.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.